नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या स्वामी सहित सेवा या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इतकी गंमत झाली आहे, 4 दिवस पूर्वी आमच्या ताई नव्हत्या, त्यांच्या बहिणीला ॲडमिट केलेलं म्हणून त्या सुट्टीवर होत्या, त्यामुळे भयानक लोड पडला. आषाढीचा उपवास, प्रदोषचा उपवास, त्याचबरोबर सगळी तयारी, त्यामुळे पटापट सकाळी उठून पहिली पुरणचा कुकर लावला, त्याच्यानंतर वरण भात आणि बटाट्याच्या भाजीचा कुकर लावला आणि त्या दिवशी पौर्णिमा असल्याकारणाने कुंचम भरला, सगळी जी सेवा होती ती केली, तांदूळ बदलले, नित्यसेवा केली. आणि बघा इथं सगळी मी तयारी करून घेतलेली आहे. हा जो पुण्यात मनोहर सुगंधी आहे त्यांचा हा प्रीमियम दशांग धूप आहे, एकदम प्रीमियम आहे. आणि हा केशर चंदन देवघर स्प्रे आहे सिद्धिवाल्यांचा, तोही पुण्यातच मिळतो, त्यांचे ऑनलाईन पण वेबसाईट आहे, तुम्ही आणून बघा, अत्यंत वास तुम्हाला आवडेल, खूपच सुंदर आहे. आणि हा जो फेटा आहे तो मी रविवारी दादरला जाऊन याचबरोबर पिंक कलरची थीम म्हणजे पिंक कलरचा फेटा आणि डार्क पिंक कलरचं वस्त्र असं मी घेऊन आलेली होते. आणि हिना अत्तर नवीन आणलेलं होतं. त्यानंतर जे माझ्याकडे हार होते त्यातले हार काढून ठेवले. हे सुद्धा पिंक कलरचं छोटंसं दिव्याखाली आसन आणलेलं आणि हे स्वामींना पिंक कलरचं वस्त्र असं आणलं. आणि त्याच्यानंतर आता पूर्ण तयारी करून घेतली. गुरुपदासाठी नारळ, पंचामृत मिक्स करून घेतलं सगळं. त्याच्यानंतर गूळ खोबरं घेतलं गणपती पूजेनंतर दाखवायला नैवेद्य म्हणून. आणि चाफ्याची माळ मी दादरवरून रविवारी संध्याकाळी आणलेली, ती 4 दिवस फ्रीजमध्ये इतकी सुंदर राहिली ना, म्हणजे मी सांगूच शकत नाही. तर पूर्ण फुलाची तयारी, दिवा आणि स्वामींच्या अभिषेकाची तयारी. आणि बघा चांदीची भांडी आपण सहसा काढत नाही, पण असं काही असेल तर आपण छान काढतो. आणि हा जो फोटो आहे तो मी अक्कलकोटवरून आणला होता, मागंच तुम्हाला दाखवला होता. तर तो नेमका मी आता खाली काढून मस्त म्हटलं या वेळेला गुरुपौर्णिमेच्या दिवशी छान आपण पूजा करूया. त्यामुळं मांडणी अगदी सिंपल करून घेतलेली आहे. पहिली दिवा प्रज्वलित केला आहे, ओम दीपदेवता भ्यो नमः म्हणून दिवा प्रज्वलित करून घेतला आहे. त्यानंतर माझ्याकडे जी स्वामी समर्थांची जी स्टेन्सिल होती तर ती यूज करून मी छोटीशी अगदी रांगोळी काढलेली आहे.
आणि जी मोठी रांगोळी होती त्यांनी माझा घात केला, माहीत नाही, खूपच लाईट आली त्या दिवशी, पण म्हटलं चला ठीक आहे. त्याच्यानंतर गणपती पूजनेपासून सुरुवात केली. तर ओम गंगणपते नमः म्हणून गणपती पूजन केलं. एक आवृत्ती गणपती अथर्व शीर्षची मी म्हणून घेतली. पंचामृताने आणि पाण्याने गणपती बाप्पांना अभिषेक घातला आणि पहिली गणपती बाप्पांची इथं स्थापना करून घेतली. तर हा जो छोटासा हार दिसत आहे तो सुद्धा मी दादरवरूनच अगदी काहीतरी 10 का 20 रुपयाला आणला. खूप छोटे छोटे पण छान हार मिळाले मला. सो मन प्रसन्न होतं या खेपेला की चांगल्या गोष्टी आपल्याला घेता आल्या. आणि इथं मी आता नैवेद्य दाखवून घेत आहे. जो आपण गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवतो तोच मी गणपती बाप्पांना इथं दाखवून घेतलेला आहे. हे झाल्यानंतर छान स्वामींच्या अभिषेकाची तयारी केली. स्वामींना पहिली पाण्याने आणि नंतर पंचामृताने आणि परत मग पाण्याने असा मी अभिषेक घातलेला आहे. हे घालता घालता परत गणपती अथर्व शीर्ष, त्यानंतर पवमान सुक्तम, श्री सुक्तम, पुरुष सुक्तम, त्यानंतर रामरक्षा 1 ते 9 ओवी आणि नंतर तारक मंत्र आणि श्री स्वामी समर्थ असं म्हणता म्हणता मी पूर्ण अभिषेक केला. ॲज युजल तुम्हाला माहिती आहे, मी दर गुरुवारी किंवा असं काही खास जेव्हा दिवस असतात तेव्हा स्वामींना उटणाने मी अभिषेक करते, कारण उटणं स्वामींना प्रचंड आवडायचं. जसं हिना अत्तर आवडायचं तसं स्वामी दररोज उटणं लावून आंघोळ करायचे, त्यामुळे मी उटणं कायम माझ्या स्टॉकमध्ये ठेवते. आणि कसं आहे, जेव्हा आपण पंचामृताने आंघोळ घालतो तेव्हा मूर्तीसुद्धा अगदी ना तेलकट किंवा अशी जरा बुळबुळीत होऊन जाते. तर जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा मूर्ती चांगली स्वच्छ करून मगच, कोरडी करून मगच पूजा करायची. त्यामुळे उटण्याने जर तुम्ही मूर्तीवरती अभिषेक केला ना तर हे सगळं व्यवस्थित धुवून जातं आणि मूर्ती छान स्वच्छ होते, काही डाग वगैरे राहत नाहीत. तर असं मी केलं आणि हा जो देवघर स्प्रे आहे तो मी सगळीकडं मारून घेतला. त्यामुळे इतका मस्त सुगंध येत होता ना केशर चंदनचा, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. हा खूप सुंदर फ्लेवर आहे त्यांचा. रोजपेक्षा मला केशर चंदन खूप आवडला. आणि त्याच्यानंतर छान स्वामींना जे आवडतं ते सगळं केलं, जसं हिना अत्तर आहे, केशर अष्टगंध आहे, त्याच्यानंतर ते पूर्ण मूर्तीला लावून घेतलं. आणि त्याच्यानंतर जे त्यांना वस्त्र आणलं होतं ते वस्त्र, हार, फेटा, त्याच्यानंतर चाफ्याची जी मी मोठी माळ आणली होती छोटीशी, ही इथं मुंबईत ही खूप फेमस आहे I guess, चाफ्याची माळ पण आणि ती छोटी पण, हे मला दोन्ही आवडले, त्यामुळे मी छान दोन्ही माळा घेऊन आलेले होते. आणि त्याच्यानंतर फेटाचं एक मोठा प्रॉब्लेम झाला की त्यांनी फेटा बसेल म्हणून मला तो दिला आणि मी तो घेतला आणि घरी आल्यानंतर फेटा अजिबात तो बसत नव्हता. मी इतकी निराश झालेले ना, मग मी काय केलं, आतलं जे त्याचं पॅडिंग असतं ना जो पुठ्ठा असतो त्याला हे कापड जे चिकटवतात तो आतला मी पूर्ण तो पुठ्ठा काढला आणि नुसतं जे जे वस्त्र आहे ते कसं बसं मी बसवलं. स्वामींना प्रार्थना केली की स्वामी की थोडा वेळ तरी तो राहू दे जोपर्यंत मी पूजा करते आहे, पण दिवसभर तो व्यवस्थित राहिला. आणि त्याच्यानंतर छान स्वामींचं गुरुपद घेण्याची वेळ आली. स्वामींना जी प्रार्थना करायची होती ती केली. मी म्हटलं कितीही संकट आली, कितीही वाईट काळ आला तरी तुम्ही आमची साथ सोडू नका आणि आम्हाला सोडवू देऊ नका, अशी बुद्धीही देऊ नका की आम्ही दुसरीकडं कुठंतरी जाऊ आणि काहीतरी करू. त्यामुळे छान प्रार्थना केली आपल्या सगळ्या स्वामी भक्तांसाठी, आपल्या सगळ्या सबस्क्रायबर्ससाठी छान प्रार्थना केली. आणि त्याच्यानंतर छान धूप दीप सगळं लावून घेतलं आणि जो मंत्र म्हणायचा होता तो म्हणून आरती करून घेतली. छोटे क्लिप्स मी पुढं अटॅच करते, ते तुम्हाला आवडले तर मला नक्की सांगा.
मुकुट शोभतो बरा ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लाही जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय माळा विषय कंटकाळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी ज्वाळा तेथून या जय निर्मळ वाहे सुरसुरा. जय देव जय देव जय श्री शंकरा आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव.
चरणांचा वर्णाया मती देयारे अक्कलकोटी वास करुनिया दाविली अघटित चर्यारे गीला पाशे बद्ध करुनिया तोडिले भवभयारे. यवने पुशिले स्वामी कहा है अक्कलकोटी पहारे समाधी सुखदे भोगुनी बोले धन्य स्वामी वर्यारे.
जन्म मरणाचा पुरला अंत. जय देव जय देव जय श्री दत्ता आरती वारी हरली भवचिंता. जय देव जय देव समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने मला जमेल तशी किंवा मला आणि मिस्टरांना जसं जमेल तसं आम्ही छान गुरुपौर्णिमेची ही स्वामींची पूजा आणि सेवा ही आम्ही केली. असं मी म्हणते की त्यांनी करून घेतली, कारण अंगात खूप कणकण होती. त्यामुळे मी पुरणपोळी केलेली, चपाती केलेली, बटाट्याची भाजी, वरण भात आणि कोशिंबीर टोमॅटोची, एवढंच केलं. मला बाकीचं मला भजी करायची होती पण मला नाही जमली, अंगात खूप कणकण होती. एवढं केलं हेच भरून पावलं असं झालं मला. पण स्वामींनी खरंच करून घेतलं यावर्षी. आणि अशा पद्धतीने गुरुपौर्णिमेचा दिवस हा खूप सुंदर साजरा झाला. आणि मला तुम्हाला सांगायचं आहे की पुढं मी 2 क्लिप्स अटॅच केलेल्या आहेत. फूल जे आपण म्हणतो ना, दिव्यात फूल तयार होणे आणि ते सुद्धा गुरुपौर्णिमेच्या दिवशी तयार होणे म्हणजे साक्षात स्वामींनी आपली सेवा आणि जे काय आपण तोडकी मोडकी जी पूजा केली आहे ती साक्षात स्वीकारली आहे. हे त्या रूपाने ते तुम्हाला दर्शवतात किंवा सांगतात. कारण फूल तयार होणं म्हणजे घरात पॉझिटिव्हिटी आहे. तुम्ही जी भगवंताची सेवा करता आणि जे तुम्ही म्हणता स्तोत्र मंत्र, ती त्यांच्यापर्यंत पोचत आहे आणि ते तुम्हाला ह्या तऱ्हेने सांगत आहे. आणि मी तुम्हाला सांगू का, हे जे फूल आहे ना, हे जे सकाळी तयार झालेलं होतं पूजा केल्यानंतर, ते रात्री 7 वाजेपर्यंत मी परत बघितलं, कारण मी अखंड दिवा ठेवलेला, तर ते फूल संध्याकाळपर्यंत सुद्धा असंच होतं. ही त्याची क्लिप आहे. तर आम्हाला दोघांना खूप सुंदर वाटलं, कारण जेव्हा स्वामी सांगतात, संकेत देतात की तुमची सेवा स्वीकारली गेलेली आहे, तेव्हा तुम्हाला खूप छान वाटतं. मी हे कालच गुरुपौर्णिमेच्या दिवशी घडलेलं आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे. म्हटलं तुमच्याशी हा संपूर्ण दिवस कसा गेला हा शेअर करावा. तर पूजा आवडली असेल तर कमेंट नक्की करा. श्री स्वामी समर्थ.